जिल्ह्यात सतत दिवस झालेल्या धुवाधार पावसाने जिल्ह्यातील सोयाबीन तूर कापूस पिके खरडून गेली तर शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने पिकांचे नुकसान झाले असे असतानाही मंत्री संजय राठोड यांनी प्रशासनाला आदेश दिले मात्र प्रशासनातील एकही अधिकारी कर्मचारी पंचनामा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर पोचलेच नाही त्यामुळे यरद शरद येथील शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे आता तरी सरकारने तात्काळ पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे कर्जमाफी तर होणार नाही एवढी आशा आहे आम्हाला कारण की शासन म्हणतो की कर्जमाफी देतो म्हणून कर्जमाफी काही दिली नाही आणि आणखीन सावकाराकडून कर्ज आणून हे केलं स पहिले पाणी नाही आलं त्याच्यामुळे आता पाणी आलं तर समजा एवढं आलं की पूर्ण नुकसान करून टाकलं व्याजाने पैसा काढून पाच पर्सेंट दहा पर्सेंट लोक सावकार मागतात चावकारा कुठून द्यायचा आणि आम्ही कुटुंब कसं जगवायचं कोणतं कोणतं पीक होत्या कापूस तूर सोयाबीन चार दिवसापासून सतत पाणी असल्यामुळे कापूस सोयाबीन तूर पूर्ण खरडून गेली आणि पूर्ण आतोनात नुकसान झालं आता तुमची मागणी काय आमची मागणी आहे की शासनाने नाही का चौकशी करायला अधिकारी पाठवा कुशी अधिकारी किंवा कोणतेही जर त्यांनी आत्ता जर केलं समजा चौकशी तर आम्हाला काहीतरी मदलं मिळण्याची आशा आहे अर्जुन प्रल्हाद चव्हाण हां चार दिवसापासून सारखं सततधार पाऊस चालू आहे त्यामुळं पूर्ण नुकसान झालेलं आहे आणि आता जवळपास पूर्ण पराटी जे आहे टोंगळ्याभर पाण्यामध्ये बुडून आहे आणि काही खरडून गेलेलं आहे पूर्ण पूर्ण पूर्णपणे खरडून गेलेलं आहे शासकीय प्रशासकीय आजपर्यंत अजूनपर्यंत काही चौकशीला आले नाही आणि कास्तकाराच्या आणि एखाद्या कास्तकाराच्या शेतामध्ये जर गांजा वगैरे जर राहिलं की त्यांना जसं माहितीमुळे मिळाली तसंच प लगेच धावत येते आणि कास्तकाराचं मालाचं नुकसान जर झालं समजा ते अजूनपर्यंत प्र प्रशासकीय लगेच येत नाही त्यांना वरून अधिकारींचा प्रो आदेश लागतो पण गांजा जर राहिला तर त्यांना कोणाचेच आदेश आदेश नाही लागत यासाठी कास्तकार करा तर काय करणार मग आता तुमची काय मागणी आहे आता आमची काहीच नाही आम आमचं आम जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान आम्हाला पूर्ण भरपाई किंवा कास्ता कास्तागाराला प्रशासकीय देण्या देण्यात यावी दे आणि एवढं नुकसान जे झालेलं आहे या नुकसानीचं पूर्ण भरपाई त्यांनी काहीतरी मोबदला दे देण्यात यावी दे कर्जमाफी करतो म्हणून सांगते पण अजूनपर्यंत कर्जमाफी नाही केलेलं फक्त आश्वासन देते आणि आश्वासन दिल्याच्यानंतर बाकी काहीच नाही करत काय नाव अतुल रतन चव्हाण